सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाच्या चौकटीतच राहून डान्स बारमध्ये गैरप्रकार करू नये किंवा होऊ नये यासाठी सरकार आवश्यक ती खबरदारी घेईल अशी प्रतिक्रिया राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी दिली आहे. डॉक्टर दाभोलकर हत्येप्रकरणी अद्याप आरोपपत्र दाखल झालं नाहीये. दुसऱ्या राज्यांवरील तपासावर अवलंबून राहणं हे लाजिरवाणं असल्याचं mumbai हायकोर्टानं सीबीआयला खडसावलंय. आम्हाला सर्व कामगारांचा प्रश्न सुटावा असं वाटत होतं, मात्र शशांकराव संप ताणत होते आणि म्हणून आम्ही पाठिंबा काढून घेतला असं वक्तव्य शिवसेनेच्या अनिल परबांनी केलंय. मुंबईत यासंबंधी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ज्या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पगारात पुढील महिन्यात सात हजार वाढवून येतील त्यांनी पेमेंट स्लिप दाखवावी, मग मी माझे शब्द मागे घेईन असंही परब यांनी म्हटलंय. शशांकराव यांनी कामगारांना भडकावण्याचं काम केलंय आणि असा आरोप परब यांनी केला. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी कृष्णकुंजवर जाऊन राज ठाकरे यांची भेट घेतली. आता तुम्ही कुणापुढे झुकू नका असं राज ठाकरे यांनी बेस्ट कर्मचाऱ्यांना म्हटलंय. एअर इंडियाची इमारत राज्य सरकार खरेदी करण्याची शक्यता असून त्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली चार जणांची समिती स्थापन करण्यात आली आहे. जेएनपीटीनं ही इमारत खरेदीसाठी नकार दिल्यानंतर राज्य सरकारनं ही इमारत खरेदी करण्याची तयारी दाखवली. या व्यवहाराला एकूण चौदाशे कोटी रुपयांपर्यंत व्यवहार होण्याची शक्यता आहे. पालिकेच्या रुग्णालयात गोरगरिबांना विविध आजारांवरील तब्बल एकशे एकोणचाळीस प्रकारच्या रक्तचाचण्या आता मोफत करून मिळू शकणार आहेत आणि याबाबतच्या प्रस्तावाला स्थायी समितीनं मंजुरी दिली आहे. pune mumbai एक्सप्रेसवेवरील खालापूर इथल्या काम कामासाठी रस्ता बंद असणार आहे. पुण्याकडे जाणारी वाहतूक दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत बंद ठेवण्यात येईल. पुण्यातील साखर आयुक्तालयात माजलगाव तालुक्यातील तीन साखर कारखान्यांनी एफआरपी न दिल्यामुळे शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. मागील तीन दिवस शिवसेनेनं आंदोलनाचं हत्यार उपसलंय. पुण्यातल्या पाणीकपातीविरोधात मनसेनं खडकवासला अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयाची पाण्याच्या पाईपची तोडफोड केली. मनसेच्या तीस ते चाळीस कार्यकर्ते मंगळवार पेठेतील सिंचन भवनात घुसून त्यांनी तोडफोड केली आहे. पुण्यात कोणतीही पाणी कपात नाहीये, या संदर्भात महापौर आणि पालकमंत्र्यांशी चर्चा देखील केली आहे अशी माहिती गिरीश महाजनांनी दिली. पुण्यात खंडणीसाठी निखिल आंग्रोळकर या दहावीच्या विद्यार्थ्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी विनयसिंग राजपूत, ऋषिकेश पोळच्या मुसक्या आवळल्या. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पर्यायी इंधनावर भारतीय अर्थव्यवस्था प्रगत करण्याची गरज व्यक्त केली आहे. पुण्यात ते ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशन ऑफ इंडियाच्या स्वयंचलित वाहन तंत्रज्ञान परिषदेत बोलत होते. पेट्रोल आणि डिझेल खर्चिक आणि प्रदूषणकारक असल्यामुळे त्याचा वापर कमी करण्याची आवश्यकता असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. पर्यायी इंधनाचा कच्चा माल देशात मुबलक असून त्याचा पुरेपूर वापर करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय.
बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं आयोजित केलेल्या कृषिक या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन शरद पवारांसह विविध संस्थांमधील शास्त्रज्ञांच्या हस्ते झालंय. शेतकरी कुटुंबातील मुलींना शिक्षणाच्या सुविधांसह संधी दिली तर त्या आंतरराष्ट्रीय पातळीवर कर्तृत्व गाजवतात असं सांगत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी बारामतीच्या अनुपमा हिंगणे या कृषी कन्येचं कौतुक केलंय. विविध शिक्षण संस्थांना मिळणाऱ्या निधीचं गुपित उलगडताना शरद पवारांनी मार्च अखेरीस अनेक उद्योजक स्वतःहून फोन करून सहकार्य करतात, त्यांचे आभार मानले पाहिजेत असं म्हटलंय. शेतकऱ्यांच्या पदरी आश्वासनांशिवाय काहीही पडत नाहीये, त्यामुळे सरकार फक्त आश्वासनं देणारं सरकार असल्याची टीका अजित पवारांनी केली आहे. नाशिकच्या निर्धार सभेत ते बोलत होते. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी अवस्था युतीची झाली आहे अशी टीका भुजबळांनी केली आहे. या सरकारकडून फालतू गोष्टींवर जास्त खर्च होतोय असा आरोपही भुजबळ करतायत. बहुजनांना जनावरासारखी वागणूक देणारी मनुस्मृती आम्हाला मान्य नाही असं छगन भुजबळ म्हणतात. धोक्यात असलेलं संविधान वाचवलं गेलं पाहिजे असं वक्तव्य भुजबळांनी केलंय. नाशिकच्या निर्धार सभेत भुजबळ बोलत होते. nashik जिल्ह्यातील दिंडोरीचे माजी आमदार धनराज महाले यांनी अजित पवार, छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नाशकात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यावर गुंडांनी रिव्हॉल्व्हर रोखत हल्ला केलाय. बनावट विदेशी मद्य घेऊन जाणाऱ्या ट्रकवर कारवाई करताना ही घटना घडली. हल्ल्याप्रकरणी चार आरोपींना ताब्यातही घेण्यात आलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर nagpurमध्ये एकोणीस आणि वीस जानेवारीला अनुसूचित जातींचं राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आलं. स्वाईन फ्लू झाल्यामुळे पक्षाध्यक्ष अमित शहा येतील की नाही याबाबत मात्र साशंकता आहे. भाजप आणि सेना युतीसंदर्भात आतापर्यंत कुठलीही चर्चा झाली नाहीये. युतीसाठी भाजप तयार आहे, मात्र shivsena इच्छुक नाही असं भाजपकडून पसरवलं जात आहे आणि असा आरोप शिवसेनेचे खासदार आनंदराव अडसूळ यांनी केलाय. nagpurमधल्या काटोल इथं नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना निःशुल्क साहित्य वाटप करण्यात येतं, पण साहित्य वाटप न करता जाण्यास सांगितल्यामुळे कामगार संतापले आणि तणाव निर्माण झाला. वेळेवर साहित्य न वाटल्यामुळे भाजप पदाधिकारी आणि राष्ट्रवादीचे माजी मंत्री अनिल देशमुख त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांचा वाद निर्माण झाला. पोलिसांनी मध्यस्थी करून तणाव नियंत्रणात आणलेला आहे.